ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आता मामांची एंट्री बघितली आणि समोर बसलेले जी सगळ्यांना बघितल्यानंतर मला देखील एक चांगल्या पद्धतीची ऊर्जा आदरणीय मामाच्या माध्यमातून मिळाली. एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला काय पाहिजे असतं, फक्त एखादं बळ पाहिजे असतं. आज ते आदरणीय मामाच्या माध्यमातून आम्हाला मिळतंय, त्याचा मला अभिमान आहे. मामा, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना ह्या सोलापूर शहरामध्ये सर्वात मोठा समाज म्हणून लिंगायत समाज हा एक नंबरला आहे. दोन नंबरचा समाज हा पद्मशाली समाज आहे. तीन नंबरचा समाज म्हणून मुस्लिम समाज आहे आणि बाकीचे बाकीचे छोटे मोठे जे समाज आहेत ते अल्पसंख्याकमध्ये आम्ही मोडतो. मामा, तुम्ही म्हणलात की निधीच्या माध्यमातून तुम्ही विषय काढू नका, आम्ही अजिबात काढणार नाही, कारण की आम्हाला निधीची गरज नाही, कारण की आम्ही आदरणीय अजितदादांचे कार्यकर्ते आहेत, तिथं आम्हाला निधीची गरज नाही आहे. जेव्हा जेव्हा दादांकडे जातो, दादांचा एक फोन आला किंवा तुम्ही पालकमंत्री असताना देखील आम्ही जेव्हा तुमच्याकडे समस्या मांडल्या, तुम्ही एखादा फोन केल्यानंतर आमचे सगळे कामं मार्गी लागलेले आहेत. फक्त दादा, मला मामा तुम्हाला एकच मला सांगायचं आहे, हे जे महत्वाचे जे समाज आहेत ह्या समाजाच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादांचा जो पक्ष आहे हे ठोस आश्वासने घेऊन त्या समाजापुढे गेला पाहिजे. ज्या लिंगायत समाजाच्या समस्या असतील, पद्मशाली समाजाच्या समस्या असतील, मुस्लिम बांधवाच्या समस्या असतील, ह्या सगळ्यांच्या समस्या सोडवून त्यांना ठोस आश्वासन देणारा जर ह्या महाराष्ट्रामध्ये कुठला पक्ष असेल ना, तर ते फक्त अजितदादांचा पक्ष आहे. मामा, या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये इतर पक्षांची प्रतिमा ही फक्त जातीय प्रति प्रतिमा निर्माण झालेली आहे, परंतु सर्व जाती धर्मांना, सर्व समाज घटकांना घेऊन चालणारा जर कुठला पक्ष असेल ना, फक्त ते आपल्या अजितदादांचा पक्ष आहे. कारण की आदरणीय दादा कधीही जातपात करणारा माणूस नाहीये. अल्पसंख्याक विभाग असेल, मुस्लिम बांधव असतील, ओपन कॅटेगरीमध्ये येणारा सगळा समाज असेल, ह्या सगळ्या समाजांना एकत्र घेऊन चालणारा आपला आदरणीय दादांचा पक्ष आहे. मामा, सोलापूर शहरामध्ये मी कॉलेजमध्ये देखील व्हिजिट देतो. आज वय वर्ष अठरा पासून वय वर्ष बत्तीस पर्यंत असणारा युवक, सगळा विद्यार्थी, हे सगळे कुणाचे चाहते आहेत ना, फक्त अजितदादांचे चाहते आहेत. आदरणीय दादांचे जे काही काम करण्याची पद्धत आहे, जेव्हा जेव्हा एखादा सामान्य युवक आदरणीय दादांसमोर जातो आणि तो त्यांचे समस्या मांडतो, दादा त्या ठिकाणी तात्काळ दखल घेतात आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आदरणीय मामा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जवळजवळ सव्वीस प्रभाग आहेत, म्हणजे एकशे दोन नगरसेवक या ठिकाणी या सोलापूर महानगरपालिकेमध्ये निवडून येणार आहेत. त्याच्यामध्ये प्रभाग एक पासून ते प्रभाग चोवीस पर्यंत हा चारचा प्रभाग आहे, नाही बरोबर ना? आणि पंचवीस आणि सव्वीस हे तीनचे प्रभाग आहेत, म्हणजे एकूण एकशे दोन नगरसेवक या सोलापूर महानगरपालिकेमध्ये निवडून येणार आहेत. परंतु आता सध्याची परिस्थिती पाहता मी भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील, शिंदे सेनेचे काही नेते असतील, मी त्यांच्या संपर्कामध्ये आपला महायुतीचा एक घटक म्हणून त्यांच्या सोबत असतो. परंतु त्यांची भूमिका जी आता सध्याची चालू आहे ना मामा, ते स्वतंत्र लढण्याची भूमिका चालू आहे. मी एका दोन आमदारांसोबत एका बैठकीला होतो, एका कार्यक्रमाला पण मी गेलो होतो, परंतु त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही या सोलापूर शहरामध्ये आमची स्वतंत्र लढण्याची भूमिका आहे, असं मला भारतीय जनता पार्टीच्या इथल्या आमदारांनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेमध्ये सत्ता आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील स्वबळावर लढली पाहिजे आणि स्वबळावरचा अजेंडा घेऊनच आपण समोर गेला पाहिजे असं मला वाटतंय. आणि आदरणीय दादा मामा, समोर मीडियावाले आहेत, इथे कुठल्या गोष्टी मला व्यक्त करायच्या नाही आहेत, परंतु राष्ट्रवादी युवकचा या सोलापूर शहराचं नेतृत्व करत असताना का कार्यकर्ता म्हणून काम करणं हे माझं कामच आहे, कारण कर्तव्य आहे माझं. कारण की मला माझ्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये बघायचं आहे. आदरणीय दादांसमोर, अजित दादांसमोर, आमच्यासमोर सगळ्या गोष्टी शून्य आहेत, त्यामुळे कुठला निधी बिधीचा कुठला इथं विषय नाहीये. फक्त मामा एकच तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला राष्ट्रवादी युवकला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये युवकांना देखील संधी पाहिजे. माझ्या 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 टीममध्ये पद्मशाली समाजमध्ये नेतृत्व करणारे देखील युवक आहेत. ह्या सगळ्या समाज घटकांना या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी युवकला सन्मानाची भूमिका मिळावी हीच मी तुमच्यासमोर अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.